नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या व्यावसायिकांनी फूड लायसन्स काढलेले आहेत तर त्या व्यावसायिकांनी काय काय पूर्तता करणं गरजेचं आहे याबाबत आपण मार्गदर्शन करणार आहोत. यामध्ये प्रथमतः आपण बघणार आहोत का कुठल्या व्यावसायिकांना D1 म्हणजे ॲन्युअल रिटर्न भरणं गरजेचं आहे आणि D2 म्हणजे जे काही हाफ इयरली रिटर्न आहेत ते भरणं गरजेचं आहे. यामध्ये प्रथमतः D1 म्हणजे जे ॲन्युअल रिटर्न भरायचं आहे, ज्यांचा मिल्क बिझनेस नाही आहे अशा सर्व व्यावसायिकांना 31 मे 2024 पर्यंत आपलं ॲन्युअल रिटर्न भरणं गरजेचं आहे. जर हे ॲन्युअल रिटर्न वेळेमध्ये दाखल झालं नाही तर प्रतिदिवस रुपये 100 इतका दंड त्यांना आकारण्यात येणार आहे. तर हा दंड जोपर्यंत तुम्ही रिटर्न भरत नाही त्या दिवसापर्यंत आकारला जाणार आहे. त्यानंतर D2 म्हणजे सहामाही रिटर्न कोणी भरायचा आहे तर जे व्यावसायिक दूध आणि दुधाशी रिलेटेड व्यवहार किंवा व्यवसाय करतात तर अशा व्यावसायिकांनी प्रत्येक 6 महिन्याला आपलं सहामाही रिटर्न भरणं गरजेचं आहे. यामध्ये पहिल्या सहामाही म्हणजे 1 एप्रिल ते 30 सप्टेंबरचं रिटर्न 31 ऑक्टोबर 2023 रोजी भरणं गरजेचं होतं. त्यानंतर दुसऱ्या सहामाही म्हणजे 1 ऑक्टोबर ते 31 मार्च 2024 या सहामाहीचं रिटर्न 30 एप्रिल 2024 रोजी भरणं गरजेचं होतं. हे रिटर्न जर तुम्ही वेळेमध्ये दाखल केलं नाही तर तुम्हाला प्रतिदिवस 100 रुपये इतका दंड आकारला जाणार आहे. मग आता ह्या रिटर्न भरण्यापासून कोणाला एक्झाम केलेला आहे किंवा कोणाला यापासून सूट मिळालेली आहे ते म्हणजे पहिलं आहे का जे रेस्टॉरंट चालवतात, दुसरं आहे जे कॅन्टीन चालवतात आणि तिसरं आहे जे किराणा व्यापारी आहेत. अशा सर्वांना या ॲन्युअल रिटर्नमधनं एक्झाम करण्यात आलेलं आहे. तरी व्यावसायिकांनो, जर तुम्ही फूड लायसन्स काढलेला असेल आणि तुम्ही दुधाशी रिलेटेड व्यवसाय करत नसाल तर तुम्ही ॲन्युअल रिटर्न 31 मे 2024 पर्यंत भरणे अनिवार्य आहे. जर हे रिटर्न तुम्ही भरलं नाही तर प्रति दिवसाला 100 रुपये इतका दंड आकारला जाईल. तरी याची सर्व व्यावसायिकांनी नोंद घ्यावी आणि त्वरित आपले जे कोणी कन्सल्टंट असेल त्यांच्याशी संपर्क साधून आपलं ॲन्युअल रिटर्न दाखल करावे.